दुसऱ्या बाजूला बीडच्या सभेबाबत तुम्ही कसं बघताय? जाणार तिकडे का नाराजी तुमची दूर होण्यासाठी तुम्ही स्वतःहून कोणाला फोन करणार, कोणाचे तुम्ही फोन उचलणार, त्यांच्याशी काय बोलणार?
हे बघा, मी बीडमध्ये म, केजला मोठी सभा झालेली आहे, मोर्चा झालेला आहे. भोगलवाडीला किल्ले धारूर तालुक्यामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये मोठी लाखोंची सभा झालेली आहे.
हम्म.
परत आमची अ, वडगाव ढोकला सभा झालेली आहे. परत आमची शिरूर आणि गेवराईच्या बाँड्रीवरती शृंगारवाडीला शृंगारवाडीला सभा झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे बीड जिल्ह्यामधलं मी वातावरण गावोगाव जाऊन मी ते वातावरण ओबीसीचं प्रचंड ओबीसीच्या भावनांना वाट करून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं अनेक कार्यक्रम आहेत, मी जातोय. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, आंदोलक आहे.
बरं.
मी कुठल्या पक्षाचा अ, कार्यकर्ता नाही. मला कुणाच्या पक्षाच्या अजेंड्यावर काम करायचं नाही.
हम्म.
मी एक आंदोलक आहे आणि ओबीसींची भाषा बोलण्यासाठी मी धडपडतोय, प्रयत्न करतोय.
बरं, पण मग तुम्ही या संदर्भात कुठल्या नेत्यांशी संपर्क साधणार का
कुठल्या संदर्भात?
तुमच्या नाराजी दूर होण्यासाठी?
नाही, माझी नाराजी नाही आहे. मी माझं मी मी स्वतःला अ, मी कुठल्या नेत्याबद्दल माझी नाराजी असायचं कारणच नाही आहे.
बरं.
मी मला जे त्रास सहन होतोय त्याबद्दल मी लिहिलंय. मी कुठं कुठल्या नेत्याचं नाव घेतलेलं नाही आहे.
हम्म.